नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra में आपलं स्वागत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका केव्हा होणार हा सध्या महाराष्ट्रात ज्वलंत विषय आहे, चर्चेचा विषय आहे. लोकसभा विधानसभा निवडणूक आटोपल्या, आता सर्वांचे डोळे, साऱ्याच राजकारण्यांचे डोळे महापालिका निवडणुकांकडे लागले आहेत. राज्यात अनेक महापालिका, पालिका, जिल्हा परिषदांमध्ये गेली काही वर्षे प्रशासकाचं राज्य आहे. या निवडणुकांमध्ये आरक्षण आणि इतर विषय, प्रभाग रचना आदी विषयावरून कोर्टात आव्हान दिल्याने सध्या हे विषय कोर्टात पडून आहेत. मात्र सुप्रीम कोर्टात आज या प्रश्नावर मोठी डेव्हलपमेंट आहे, मोठी डेव्हलपमेंट आहे. ओबीसी राजकीय आरक्षणाचा प्रश्न सोडवला आहे असं आज सुप्रीम कोर्टात सांगण्यात आलं की ओबीसी राजकीय आरक्षणाचा प्रश्न सोडवला आहे असं सुप्रीम कोर्टात सांगण्यात आलं. हा मुख्य विषय होता. तरीही निवडणुकांच्या तारखांसंदर्भात अनिश्चितता कायम आहे. गुंता सोडवला, मुख्य गुंता सोडवला असं सांगण्यात आलं दोन्ही बाजूच्या वकिलांकडून, परंतु निवडणुकांच्या तारखा संदर्भात अनिश्चितता कायम आहे. आता पुढची सुनावणी 25 फेब्रुवारीला ठेवली आहे. 25 फेब्रुवारी त्या दिवशी अंतिम निकाल येईल. 25 फेब्रुवारी. समजा 25 फेब्रुवारीला सुप्रीम कोर्टाने ओके केलं आणि निवडणुकांचा मार्ग मोकळा केला तर येत्या एप्रिल किंवा मे मध्ये, एप्रिल महिन्यात किंवा मे महिन्यात निवडणुका होऊ शकतात. आजच्या सुनावणीत ओबीसी आरक्षणाच्या प्रश्नावरून जो गोंधळ निर्माण झाला होता तो दूर दूर झाल्याचं स्पष्ट झालं. ओबीसी आरक्षणाच्या प्रश्नावरून निर्माण झालेला गोंधळ दूर झाला आहे हे स्पष्ट झालं. सरकारने निवडणूक लवकरात लवकर घेण्याची तयारी दाखवली आहे. राज्य सरकार व याचिकाकर्त्यांच्या वकिलांनी सुप्रीम कोर्टात हे स्पष्ट केलं.
ओबीसी राजकीय आरक्षणाचा विषय आता निकाली निघाला आहे, हे दोन्ही बाजूच्या वकिलांनी मान्य केलं. सर्वपक्षीय सहमतीमुळे कुठल्याही राजकीय पक्षात आता मतभेद नाहीत. मात्र निवडणुकाच्या तारखा निश्चित करण्यात अजूनही वेळ लागत आहे, कारण अंतिम निकाल यायचा आहे. आता सुनावणी, पुढची सुनावणी 25 फेब्रुवारीला आहे. 25 फेब्रुवारी येते, तर या 25 फेब्रुवारीच्या सुनावणीत सुप्रीम कोर्ट काय निर्णय घेतं याकडे महाराष्ट्राचं नाही, पूर्ण देशाचं लक्ष आहे. कारण हे जे प्रश्न आहेत उपस्थित झाले स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासंदर्भात, आरक्षणासंदर्भात आणि इतर प्रभाग रचना वगैरे वगैरे, हे सुप्रीम कोर्ट जे काही निर्णय येतील ते सुप्रीम कोर्टाचा निर्णय असेल, तो इतर राज्यातही लागू असेल. त्यामुळे या महाराष्ट्राच्या या विषयावर संबंध काय निर्णय येतो याकडे पूर्ण देशाचं लक्ष आहे. आणि आता अंतिम निर्णय आला तर येत्या एप्रिल किंवा मे मध्ये निवडणुका घेता येतील. राजकीय पक्षांची तयारी जोरात सुरू आहे. आता 25 फेब्रुवारीला म्हणजे पुढच्या महिन्यात काय निर्णय येतो याकडे सर्वांची लक्ष आहे, उत्सुकता आहे, टेन्शन आहे, तरी प्रतीक्षा आहे. नमस्कार.